मंडणगड पोलीस वसाहतीमधील श्री गणेश उत्सवाची झाली विसर्जन मिरवणुकींनी सांगता. सविस्तर वृत्त. भिंगळोली येथील पोलीस वसाहतीमधील गणेश मूर्तीच्या विसर्जनाची आज मोठ्या उत्साहामध्ये मिरवणुकीने सांगता झाली. तत्पूर्वी अनंत चतुर्दशीला बाणकोट पोलीस स्थानकाच्या हद्दीतील दोन सार्वजनिक, त्याचप्रमाणे अनेक खाजगी आणि मंडणगड पोलीस स्थानकाच्या हद्दीतील तीन सार्वजनिक गणेश मूर्तींची शांततेत आणि भक्तिपूर्ण वातावरणामध्ये विसर्जन करण्यात आलं. मंडणगड तालुका कुणबी समाज सेवा संघाच्या गणपती मूर्तींचे 21 किलोमीटर लांबीचे विसर्जन मिरवणुकीला सकाळी 10 वाजता सुरुवात झाली. पारंपरिक खालूबाजाच्या आणि वाद्यांच्या गजरामध्ये ही मिरवणूक संपन्न झाली. चिंचघर येथे भारजा नदीमध्ये गणरायाच्या मोठ्या भक्तिभावाने विसर्जन करण्यात आलं. पालघर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तींचं भारजा नदीत विसर्जन करण्यात आलं. तर म्हाप्रळ येथील नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तींचं सावित्री नदीमध्ये विसर्जन करण्यात आलं. मिरवणुकीचे कार्यक्रम शांततेमध्ये संपन्न व्हावेत याकरता मंडणगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन गवारे आणि बाणकोट सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, तालुका होमगार्ड समादेशक प्रदीप मर्चंडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तालुक्यातील पालघरवाडी गणेशोत्सव मंडळाने यंदाही जिल्हा आणि राज्य स्तरावरती विविध स्पर्धांमध्ये सहभागी होऊन पारितोषिके मिळवत तालुक्याचा लौकिक वाढविला आहे. त्यामुळे या गणेशोत्सवास मंडळाचा मिरवणुकीत उत्साह दिसून आला. बंदोबस्तामुळे कर्तव्यावर असलेल्या पोलिसांच्या गणरायाची डीजेच्या तालावर मिरवणूक काढून भिंगळोली येथील तळ्यामध्ये विसर्जन करण्यात आलं. मंडणगड पोलीस स्थानकाचे कर्मचारी आणि कुटुंबीय कर्मचारी या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. मंडणगड पोलीस वसाहतीमधील गणेश उत्सवाची मोठ्या वाजत गाजामध्ये विसर्जन मिरवणुकीने झाली सांगता. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.